तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती.
आज आम्ही जाणार आहे
चॅनलचं नाव आहे सासरची मा.
सासरचे माणसं.
तर कसे आहे सगळे, मस्त ना? तर आता आम्ही तयारी करून चाललेलो आहोत देवदर्शनासाठी. काय काय हां बोला बोला.
तुझ्या तुझ्या अनुनी केस वळले, पाणी पाणी पड.
तर केस मी सकाळी आंघोळ वगैरे केली, पण परत
माझं बी डोकं दुखतंय बघा.
हां तर म्हटलं केस देवाला जायचे म्हटल्यानंतर चिकन वगैरे खातो ना, त्याच्यामुळे आम्ही केस धुतले. काय काय आणि बघा प्रिशाचा मेकअप किती छान केला. श्रीशाने घातले स्कर्ट आणि इकडं फुल टी शर्ट घातले, कारण तिच्या आवडीचं आहे.
एवढीशी एवढीशी पॅन्ट.
तर चला पटपट आवडते व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. तर आवडतो पटपटा. आणि आता निघायचं आहे आम्हाला. चला आता आवरा पटपटा. तर आम्ही चाललो होतो देवाला, म्हणजेच आपल्या मुंबादेवीला चाललो होतो. कारण की दोन दिवस मिस्टरांनी हे करून ते दोन दिवस असेच घरी राहिले, विनाकारण घरी राहिले. आणि प्रांजलचं चाललं होतं मम्मा आपण फिरायला जाऊया. आणि आम्ही तुम्हाला माहिती आहे वर्षातून एकदा तरी मम्मा देवीच्या दर्शनाला जात असतोच, कुलदैवताच्या दर्शनाला जावं. आणि जसं पण असे घरात भांडण वादविवाद होत असले की आपल्याला असं वाटतं की आपण देवाला वगैरे जायला पाहिजे. तर आम्ही देवाला वगैरे जाण्यासाठी निघालो होतो. आता इथे तिकीट वगैरे आणायला चालले होते, तर आम्ही इथं थांबलो होतो, त्यांची वाट बघत होतो. आणि माझं कसं असतं सांगू का, विसरून जायचं आणि लगेच पुढचं आयुष्य नवे नव्याने पुन्हा जगायचं, झालं गेलं विसरून जायचं, परत पुन्हा आपलं रोजच्या कामाला लागायचं.
लोकल आहे. प्लेटफॉर्म क्रमांक तीन की लोकल हार्बर लाइन से पनवेल जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है. Local arrived on platform number three is one hour five minutes twelve car slow local for Panvel.
मज्जा वाटते. तर आम्ही मंदिरात पोचलो होतो आणि तिथे कॅमेरा अलाउड नाही आहे, तर मी शूटिंग वगैरे थोडीशी काढली, जास्त नाही, कारण लगेच मोबाईल जप्त करणार होते. आणि आपण मंदिरात गेल्यानंतर लगेच सगळ्यांचं असतं, ओ इकडे या, इकडं चप्पल काढा, इकडं प्रसाद घेऊन जा, इकडं फुलहार घेऊन जा, इकडं स्वस्त आहे. तर आम्ही हमेशा इथूनच घेऊन जात असतो. तर इथून आपलं ओटीचं सामान वगैरे घेतलं होतं, नारळ, परत एक वेणी, पेढे वगैरे घेऊन चाललो.
आणि ना कसं असतं, देवाला जाताना ना मम्मीनी मला सांगितलेलं पुढच्या वर्षी जाशील तेव्हा ना तू साडी वगैरे घे म्हटली होती. तर ठीक आहे, नंतर पुढच्या वर्षी साडी घेईन वगैरे. तर ह्या वर्षी फक्त ओटीचं सामान वगैरे घेतलं. तर कॅमेरा अलाउड नाही म्हणून तुम्हाला पण दर्शन होत घेता येणार नाही आहे, लगेच मोबाईल जप्त करतात, मग त्याच्यामुळे थोडंसंच शूट केलं. तर दर्शन वगैरे घेऊन तिथे समोरच शारदा हॉटेल म्हणून आहे, खूप छान जेवण असतं, शुद्ध शाकाहारी असतं. आणि आम्ही गेल्यानंतर दरवेळेस तिकडंच जात असतो जेवण करायला. तर मस्त जेवायला प्रांजलची इच्छा होती की मम्मा मला छोले भटुरे घ्यायचे, तर म्हटलं ठीक आहे. यांनी छोले भटुरे प्रांजलनी, यांनी इडली सांबार, आई बोलल्या मी लस्सी घेते. आणि छोले भटुरे एवढे आले होते की आम्ही त्याच्यामध्ये सर्व जण जेवलो. नंतर मग आमचा पुढचा प्रवास चालू झाला. तर आम्ही जाणार होतो गेट ऑफ इंडियाला, कारण की दरवेळेस आम्ही राणीच्या बागेत जातो किंवा गिरगाव चौपाटीला जातो. तर म्हटलं नाही, ह्यावेळेस आपल्याला जायचं गेट ऑफ इंडियाला परत, कारण तिथून जवळ आहे, मस्जिदवरनं जवळ आहे गेट. भारी वाटतंय. हा चाललंय तिचं, तिचं चाललं होतं मॉलमध्ये जायचं, म्हटलं आपण गेट ऑफ इंडियाला जाऊ. द्या तिला लावायचंय.
जाम धर तिला. मला लावायचं.
आणि लाव बोट बघ आणि लोट, असं लोट. हा, गेट ऑफ इंडिया इकडे आहे.
कुठं आलं?
तर नाही तर मीच आनंदी होते, मीच खुश होते, कारण मला ना तुम्हाला सांगू का, मला फिरायला जायला खूप आवडतं. आणि मी प्रांजलला सगळ्याविषयी माहिती देत होते, हे ताज हॉटेल आहे, इथे सर्व मोठे लोक येतात ह्या हॉटेलमध्ये, आणि सर्व माहिती सांगत होते. आणि मला ना असं वाटत होतं मीच कुठेतरी खुश आहे. आणि सगळ्यांना म्हणजे एवढी घरी जायची घाई झाली होती. मला ना कधी कधी असं वाटतं एवढं आपण ज्या ठिकाणी आलो आहे म्हणजे आपलं पण निसर्गाशी एक प्रकारे प्रेम आहे तिथं. आपण कशासाठी आलो, दुःख विसरण्यासाठी आलो होतो, सर्व आनंदी म्हणजे छान वाटतं ना असं.
निसर्गरम्य वातावरणामध्ये आलो. आणि इथं येण्यासाठी लोक किती म्हणजे एक्सायटेड असतात की इथं जायचं आहे आपल्याला. गावावरनं लोक येतात. आणि मला ना घरच्यांकडं बघून थोडंसं मला हे वाटलं, म्हटलं हे आनंदी का नाही येत, एवढं छान समुद्रकिनारी, एवढं समुद्रकिनारी आलो आहे, समुद्राच्या समोर एवढं ताज हॉटेल, म्हणजे लोक इथे येण्यासाठी किती म्हणजे एक्सायटेड असतात. तर मला यांच्या कुणाच्याच चेहऱ्यावरती आनंद नव्हता वाटत आणि मीच आनंदी वाटत होते, मीच खुश होते, कारण मला आवडतं फिरायला. मस्त फोटो वगैरे काढले. फोटो काढायचं म्हटलं तरी नको, फोटो कशाला काढायचे, तर फोटो वगैरे म्हटलं एक आठवण असते, आपण ज्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणची एक आठवण असते. तर तर मला तर असं वाटत होतं यांना कोणालाच खुशी नाही, मीच एकटी अशी बसले होते. आणि त्यांना माझ्याकडे बघून कदाचित त्यांना हसू येत होतं की ही का अशी येड्यासारखी वागते. एवढे लोक आनंद घेत होते, पण हे दोघं होते की त्यांना आनंदच नव्हता वाटत कोणत्याच गोष्टीचा. म्हणजे दोघं पण असे उभाच होते, आई पण उभं होत्या आणि हे पण उभं होते. आणि मी माझं समुद्रकिनाऱ्याचा एकदम छान आनंद घेतला. आणि त्यात प्रांजल पण रुसली होती, प्रांजल पण आनंद नव्हतं घेत, कारण की तिला असं वाटत होतं की मम्मा आपण त्या बोटीमध्ये बसावं. तर आम्ही बसलो नाही बोटीमध्ये. तर असो, नंतर मग मीच त्यांना म्हणायचे अहो बसा ना, बसा ना, आई ना माझी बसा, पण ते काही बसल्या नाहीत. तर जाऊ द्या, मी माझा आनंद घेत मी माझ्या पुढच्या प्रवासाला निघाले, म्हणजे घरी यायच्या प्रवासाला निघाले. तर मस्त विटीच्या स्टेशनखाली बेसमेंटला असं खिलोणीचे दुकान आहेत मस्तपैकी. प्रांजलला इच्छा होती की मम्मा मला रिमोट कंट्रोल गाडी घ्यायची, तर म्हटलं चला. आणि मग मी त्याला मस्त रिमोट कंट्रोलची गाडी घेतली प्रांजलसाठी, प्रिशासाठी खिलोणे घेतले. मुली खुश तर मी खुश त्यांच्या आनंदासाठी. आणि मिस्टरांना म्हणजे त्यांना म्हटलं चला आपण जाऊया, तर ते बोलले हो जाऊया आपण म्हटलं, कारण दोन दिवस त्यांच्या सुट्ट्या अशाच वाया गेल्या. म्हटलं ही सुट्टी तरी वाया नका घालू, मुलींसाठी तरी म्हटलं चला फिरायला देवाला जाऊया. मग त्यांनी ऐकलं आणि मग आईंना पण घेऊन गेले. आईंची आई बोलल्या आधी नको म्हटलं, पण म्हटलं चला म्हटलं तेवढं देवदर्शन होईल, कारण की आम्ही वर्षातून जातच असतो. आणि मस्त मग आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आणि ट्रेनमध्ये एवढी गर्दी झाली आणि आम्ही टाईमशीरच निघालो. म्हणजे आम्ही विटीवरून पाच वाजता ट्रेन पकडली, कारण आम्हाला माहिती पुढं गर्दी होईल, लहान मुलांना घेऊन जायचं म्हटल्यानंतर गर्दी प्रचंड असते. मी आत्ता चाललो आहे, बसलोय, सात वाजले यायला आम्हाला. आम्ही गेलो होतो इथून एक वाजता. तर चाललंय यांचं खिलोणे खेळायचं काम आहे का नाही? कोण खिलोणे खेळतंय?
मम्मा, हे कर बरं, हे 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 तुटलं, तू चांगलं ना बसवलंय.
हे गाड्यांचं लगेच असं असतं, हे तूट ते तूट.
तुला माहिती हे लागतं, हे हे माहिती आहे ना?
तोडू नका, त्यांनी काढून टाकले नेट बोल्ट. तोड ना.